ShreeSwamiSamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने आपला दिवस आनंदात जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की कोणती दिशा जी आहे तर ती अत्यंत शुभ मानली जाते. या दिशेला जर आपण पाय करून जर तुम्ही झोपत असाल किंवा निवांत बसत असाल तर ते आपल्यासाठी व आपल्या आयुष्यामध्ये दुर्दैव येणार आहेत का, आपल्या आयुष्यामध्ये काही समस्या येतात का? त्याचबरोबर जर तुम्ही दक्षिण दिशेला पाय करून झोपत असाल तर अशा पद्धतीने जर आपण झोपले तर अपमृत्यूचे भय असते का? त्याचबरोबर पश्चिम दिशेला जर पाय करून जर आपण झोपले तर व्यक्ती लवकर आजारी होतो का? त्याचबरोबर पूर्वेला डोकं करून झोपल्याने आयुष्यामध्ये स्थिरता राहते का? तर कोणती दिशा योग्य आहे, कोणत्या दिशेला झोपणे योग्य आहे? ही दिशा अत्यंत शुभ मानली जाते. यामुळे आजारपण कमी होते, दुःख नाहीसे होतात, ताणतणाव कमी होतो. तर ती दिशा कोणती आहे, कोणत्या दिशेला आपल्याला पाय करून झोपल्याने आपल्या जीवनात येणारे जे सफलता आहे तर ती प्राप्त होत असते. त्याचबरोबर कोणती दिशा आहे तर त्या दिशेला चुकूनही आपल्याला पाय करून झोपायचे नाही, नाहीतर मानसिक तणाव जास्तीत जास्त जाणवू लागतो. आपलं जे डोकं आहे तर दुखायला लागते आणि ताणतणाव असल्यामुळे आपण कमजोर बनायला लागतो. म्हणून कोणती दिशा योग्य आहे, कोणती दिशा जी आहे तर ती योग्य नाही, ज्यामुळे आपल्याला या दिशेला पाय करून चुकूनही झोपायचं नाही. याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये ShreeSwamiSamarth हा मंत्र लिहायला विसरू नका. या दिशेला पाय करून चुकूनही झोपू नका, नाहीतर आपल्या आयुष्यामध्ये एवढं दुर्दैव येईल की ताणतणाव, जास्त राग, नकारात्मकता, दुःख, वारंवार आजारपण येणे ह्या गोष्टी आपल्याला सतत जाणवतील. तसंच वास्तुशास्त्रानुसार माता लक्ष्मी आपली साथ सोडत असते. जीवनात आनंदसुद्धा राहत नाही, कारण आपण ज्या दिशेला झोपत असतो ती दिशा देवाचीही म्हटली गेलेली आहे. जर आपण देवाकडे पाय केले तर आपल्या जीवनात संकट, आजारपण येतात. तर पहा, कोणी ना कोणी घरामध्ये सतत आजारी पडत असतो. सर्व पैसा आपल्याला जो आहे तर आजारपणामध्ये घालावा लागतो. पैसा घरामध्ये टिकत नाही. जे मोठे मोठे आजार आहेत तर आपल्या घरामध्ये एखाद्या आजारी व्यक्तीला जास्तीत जास्त जाणवू लागतो. घरात सुख समृद्धी राहत नाही. नोकरी असेल, व्यवसाय असेल यामध्ये अडचणी येतात, बढती होत नाही. याचा परिणाम आपल्या मुलांबाळावर होतो. गंभीर आजारसुद्धा होऊ शकतात. या दिशेला पाय करून झोपल्याने तुमची प्रगती थांबत असते. तुम्हाला तुमच्या कामामध्ये यशसुद्धा मिळत नाही. त्यामुळे लक्ष्मी घरातून कायमची निघून जाते आणि आपण पश्चाताप करत बसतो की माझे कोणती गोष्ट चुकल्यामुळे माता लक्ष्मी घरामध्ये राहणं पसंत करत नाही. कोणत्या दिशेला पाय करून झोपल्याने योग्य दिशा म्हटली गेलेली आहे, कोणती अयोग्य म्हटली गेलेली आहे ते पाहूयात.
तर आपल्या दैनंदिन जीवनामध्ये बरेच व्यक्ती असतात, काही गोष्टी असतात की काही लोकांना विविध प्रकारचे त्रास जे आहेत तर ते सहन करावं लागतात. काही व्यक्ती असतात सर्व गोष्टी जाणून बुजून करत असतात, परंतु काही अभावामुळे काही चुकीच्या गोष्टी ज्या आहेत तर ते त्यांच्याकडून चुकून घडत असतात. त्याचा जीवनावर वाईट दुष्परिणाम घडू शकतो आणि त्यांच्यामुळे अनेक समस्या तुम्हाला जाणवू लागतात. यात महत्त्वाची एक गोष्ट म्हणजे कोणत्या दिशेला तुम्ही पाय करून झोपता असं म्हणतात वास्तुशास्त्रामध्ये. जर योग्य दिशा जर आपण निवडली तर व्यक्तीला दुःख, संकट किंवा डोकं दुखणं, त्याचबरोबर मानसिक तणाव जो आहे तर तो येऊ शकत नाही. त्याचबरोबर कोणत्या दिशेला पाय करून झोपावे आणि कोणत्या दिशेला डोकं करून झोपायचं आहे याबद्दलची माहिती पाहूयात. तर घरातील पुरुष मंडळी असेल किंवा स्त्री असेल तर ती चुकीच्या दिशेला पाय करून झोपलेली असेल तर तिच्या शारीरिक आणि मानसिक तणाव जो आहे तर तो जास्त होतो. ऊर्जा जी आहे तर ती तिला मिळत नाही. शारीरिक व ताणतणाव जो आहे तर तो जास्त जाणवू लागतो, कारण चुकीच्या दिशेला पाय करून झोपल्यामुळे आपल्या शरीरावर नकारात्मक परिणाम होत असतात. तर पहा, आपण काम करून आल्यानंतर आपला देह जो आहे तर हा थकत असतो आणि आत्मा जो आहे तर हा प्रवास करत असतो. म्हणूनच झोप आपल्या दिनचर्याचा महत्त्वाचा अंग आहे. म्हणूनच दिवसभराच्या आपण धावपळीमुळे किंवा कामामुळे किंवा कामाचा तो ताणतणाव असतो, यामुळे आपल्या शरीराला आराम देण्याचं कार्य जे आहे तर ते रात्रीची झोप करत असते. जेव्हा रात्रीची झोप आपल्याला लागते तेव्हा आपलं मन शांत होत असते. मनुष्याचं नाही तर पशुपक्षी, झाड झुडपं सुद्धा झोपत असतात. तर पहा, त्याचबरोबर झोप जी आहे ती आपल्या शरीराला अत्यंत महत्त्वाचा एक स्थान म्हटलं गेलेलं आहे, एक कृती म्हटली गेलेली आहे. शरीराला अत्यंत महत्त्वाची जी झोप आहे ती म्हटली गेलेली आहे. झोप आपल्या शरीरातला उत्तम स्वास्थ्य, चेतना व उत्साह देणारी असते. झोप आपल्या शरीराला खूप महत्त्वाचा म्हटलं गेलेलं आहे. झोप पूर्ण झाल्यावर शरीरातील उष्णता व आपल्या जीवनातील जे पुढचा गोष्टी आहेत तर ते करण्यास प्रवृत्त करत असते. म्हणून झोप घेणं खूप गरजेचं आहे. तर आळस दिवसभर त्यांच्या अंगात असतो, तर त्यांचे कारण काय आहे तर जेवण झाल्यानंतर एखादा व्यक्ती लगेचच झोपत असतो. म्हणूनच जेवण झाल्यानंतर किमान तुम्हाला अर्धा तास तरी किंवा एक तास तरी चालायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला देवाचे नाव घ्यायचे आहे आणि त्यानंतर झोपायचं आहे. सकाळी जेव्हा तुम्ही उठतात तर ब्रह्ममुहूर्तावर सहा वाजता उठायचं आहे. सूर्योदयानंतर खूप उशिरापर्यंत झोपू नये, नाहीतर दिवसभर आपल्याला आळस हा राहतो आणि आपलं शरीर जे आहे तर ते जड बनत असते. म्हणूनच सकाळी लवकर उठून व्यायाम करावा आणि नंतर कामाची सुरुवात करावी.
तर पहा, आपण पाहूयात की योग्य दिशा काय आहे. तर पहा, जसं की शुद्ध अन्न शरीराला खूप महत्त्वाचं असते. जेव्हा आपण अन्न जेवण करत असतो तेव्हा झोप शांत लागत असते. शरीराला खूप महत्त्वाचं ही जी झोप आहे तर ती पूर्ण झालेली असेल तर जीवनात प्रभाव व आपल्या विपरीत परिणाम जो आहे तर जीवनावर होत नाही. आपला आळस वाढत असतो. तर कोणती दिशा आहे ती योग्य दिशा म्हटली गेलेली आहे. या दिशेला झोपल्यामुळे आपल्या स्वस्थासोबतच कुटुंबामध्ये सुख समृद्धी आपल्याला लाभत असते. तर असं म्हटलं गेलेलं आहे की उत्तरेला डोकं व दक्षिणेला पाय करून झोपल्याने धनाची देवी माता लक्ष्मी नाराज होत असते. म्हणूनच आपल्याला याचा परिणाम जो आहे हा पैशाचा संबंधित आणि घरामध्ये पती पत्नीमध्ये वाद, भांडणं किंवा मनामध्ये एक नकारात्मकता येणे, दुसऱ्याशी भांडण जास्तीत जास्त आपण करत असतो किंवा उत्साहाची कमी जाणवू लागणे किंवा कोणत्याही कामामध्ये अपयश येणे. दक्षिणेकडे पाय केल्यामुळे आपल्या शरीरामध्ये नकारात्मक ऊर्जा वाढत असते. ही दिशा यमदेवाची दिशा आहे, जे मृत्युदेवताचे देवता म्हणून ओळखले गेलेले आहेत. वास्तुशास्त्रामध्ये दक्षिण दिशेला जर आपण पाय करत असाल, उत्तरेला डोकं करून झोपू नये. याचं कारण म्हणजे दक्षिण दिशा ही मृत्यूची देवता यमदेवताची आहे. दक्षिण दिशेला पाय करून झोपण्याचा अर्थ म्हणजे आपण यमलोकी जात आहोत असा अर्थ होतो. मृत्यू झालेल्या लोकांचे पाय दक्षिणेला केले जातात. जिवंत लोकांचे पाय जे आहेत तर ते पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे असायला हवे. वैज्ञानिक दृष्टिकोनातून सुद्धा दक्षिणेला पाय करून झोपणे हे निषिद्ध म्हटलं गेलेलं आहे. वास्तुशास्त्राच्या व पौराणिक कथेनुसार असं म्हटलं गेलेलं आहे की पृथ्वीमध्ये चुंबकीय शक्ती असते. पृथ्वीच्या आसपास चुंबकीय क्षेत्र असतं, म्हणूनच दक्षिण दिशेला पाय जे आहे तर ते केले जात नाही, हे अशुभ म्हटलं जाते. ही चुंबकीय लहरे जे आहेत तर ते अदृश्य असून जी दक्षिणेकडून उत्तरेकडे जात आहेत. जेव्हा आपण दक्षिणेकडे डोकं करून झोपत असतो तेव्हा पृथ्वीच्या मॅग्नेट फील्ड सोबत आपण जोडले जातो. हे चुंबकीय तार आपल्या डोक्याकडून प्रवेश करत असतो व पायाकडून निघून जातो. यामुळे भोजन केलेले अन्न पचन होत नाही, आपल्याला उलटी जाणवते किंवा सकाळी उठल्यानंतर मळमळ होते किंवा डोकं जे आहे तर ते सकाळी दुखायला लागते. म्हणून अशा पद्धतीने झोपू नका. यामुळे दक्षिणेला डोके करून झोपणे हे शुभ मानलं जात नाही तर अशुभ मानलं जाते. हे वैज्ञानिक दृष्टीने सुद्धा. तर या उलट जेव्हा आपण दक्षिणेला पाय करून झोपतो म्हणजेच उत्तरेला डोकं करून झोपत असतो तर ही चुंबकीय तार आपल्या पायाकडून प्रवेश करून डोक्याकडून निघून जात असते. यामुळेच चुंबकीय तार शरीरावर विपरीत परिणाम जे आहे तर ती करत असते. यामुळे आजारपण वाढते, धनहानी होत असते आणि आपण जे जेवण केलेलं आहे रात्री तर त्याचं विष बनत असते. म्हणूनच या दिशेला चुकूनही पाय करून झोपू नका.
तर परिणाम असा होतो की आपलं डोकं जे आहे ते सकाळी दुखायला लागते किंवा मळमळ होते, मनावर सुद्धा विपरीत परिणाम होतो. दक्षिणेला पाय करून कधीच झोपू नये. या दिशेला सतत झोपल्यामुळे मनुष्याला अटॅकसुद्धा येऊ शकतो. अचानक मोठमोठे आजार देखील उद्भवू शकतात. कारण ही दिशा जी आहे तर आपल्या पूर्वजांची दिशा म्हणून ओळखली जाते. पूर्वजांचे फोटो या दिशेला लावले जातात, म्हणूनच दक्षिणेला पाय करून कधीही झोपू नका. त्या व्यतिरिक्त या दिशेला दरवाजासुद्धा असू नये. आपला मुख्य उंबरवठा जो आहे किंवा दरवाजाचं तोंड जे आहे तर दक्षिण दिशेला जर असलं तर घरामध्ये वादविवाद होतात, पती पत्नीमध्ये एकोपा राहत नाही किंवा कुटुंबामध्ये दारिद्र्य जे आहे ही वास करत असते आणि लक्ष्मी घरातून निघून जात असते. म्हणून दक्षिण दिशेला चुकूनही जो उंबरवठा आहे, दरवाजा आहे तो चुकूनही ठेवायचा नाही. पूर्व किंवा उत्तर दिशेला आपला मुख्य उंबरवठा असावा. यामुळे संपूर्ण दारिद्र्य आणि गरिबी संपूर्ण नाहीशी होते. म्हणूनच आपल्याला जर घरामध्ये लक्ष्मी कायम वास करावी, आपल्या जीवनामध्ये आनंद, सुख, संपत्ती, आरोग्य चांगलं राहण्यासाठी पूर्व दिशा जी आहे तर ती अत्यंत शुभ मानली जाते. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सतत दारिद्र्य, गरिबी येत असेल तर चुकूनही पूर्व दिशेला पाय करून झोपू नका. व्यक्तीने सूर्योदयाच्या दिशेला चुकूनही पाय करून झोपण्याचं नसते, कारण कारण सूर्यदेवाकडून आपल्याला सकारात्मक ऊर्जा प्राप्त होत असते व आरोग्य जे आहे तर ते सुधारण्याचं काम व कोणतीही सकारात्मक लहरी ज्या आहे ह्या कमी न व्हाव्या, आपल्याला ऊर्जा प्राप्त व्हावी त्यासाठी सकाळी सूर्यदेवाची पूजा केली जाते, सूर्यदेवाला अर्घ दिले जाते. म्हणून चुकूनही जेव्हा तुम्ही झोपत आहात तर सूर्यदेवाचा जेव्हा प्रकाश पडतो पूर्वेकडून तिकडे पाय करून झोपू नये. पहा, याचं कारण असं सांगितलं गेलेलं आहे की पृथ्वीवर एकमेव दिसणारे देवता म्हणजे सूर्यदेव आहेत. भगवान सूर्य भगवान हे सकारात्मकतेचे व ऊर्जेचे स्तोत्र म्हटले गेलेले आहे. यामुळे आपणास ऊर्जा प्राप्त होत असते, आरोग्य सुधारत असते आणि आपल्या जीवनावर सकारात्मक परिणाम जे आहेत तर ते घडण्याचं काम जे आहे ते सूर्यदेव करत असतात. म्हणूनच जर अशा सकारात्मक दिशेला आपण पाय करून झोपत असाल तर अशा आपल्या जीवनात अडचणी येऊ लागतात, आरोग्य बिघडत असते आणि यामुळे पूर्व दिशेला पाय करून चुकूनही झोपायचे नसते. त्याचबरोबर घरातील कर्त्या पुरुषांनी म्हणजे जो कमवत आहेत त्या पुरुषांनी त्यांनी पूर्वेला डोकं करून कधीही झोपू नये. घरातील इतर लोक झोपू शकतात पण कर्त्या पुरुषाने उत्तरेला पाय व दक्षिणेला डोकं करून झोपले पाहिजेत. अशा पद्धतीने जर तुम्ही या नियमांचं पालन करत असाल तर आपल्याला कोणतेही त्रास उद्भवत नाही. ShreeSwamiSamarth. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.